नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेत. हे दोघेही येत्या पाच जुलै रोजी मुंबईत काढण्यात येणाऱ्या हिंदी सक्ती विरोधातील मोर्चात एकत्र सहभागी होणार आहेत. संजय राऊतांनी ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढण्याबाबत पहिले मराठीत ट्विट केलं होतं. त्यानंतर लगेचच संजय राऊतांनी इंग्रजीत दुसरे ट्विट केलं. थेट केंद्रीय मंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टॅग करत जय महाराष्ट्र म्हणत महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात एकच आणि एकत्रित मोर्चा निघेल, ठाकरे हे ब्रँड आहेत असे संजय राऊत यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. मनसे आणि ठाकरे गट यांच्या केडरमध्येही एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली आहे. राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधील निवासस्थानापासून काही अंतरावर असलेल्या जिप्सी या रेस्टॉरंटमध्ये संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांची भेट झाली आहे. जिप्सी रेस्टॉरंटच्या बाहेरच्या भागात असलेल्या बाकड्यांवर बसून हे दोन्ही नेते गप्पा मारत असताना दिसलेत. तर वरुण सरदेसाई यांनी म्हटलंय की राज ठाकरे यांच्या आवाहनानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना पाठिंबा जाहीर केलाय. एकाच विषयासाठी दोन मोर्चे काढण्यापेक्षा एकत्रित मोर्चा काढावा असा निर्णय दोन्ही नेत्यांनी घेतलाय. हा मोर्चा भव्य दिव्य असला पाहिजे, यासाठी विद्यार्थी, पालक, कलाकार आणि सामान्य नागरिकांना कशा प्रकारे आवाहन करायचे यासाठी आमची आजची भेट आहे. आता राज ठाकरे यांनी हिंदी सक्ती विरोधात घेतलेल्या भूमिकेला आता शाळांकडून देखील पाठिंबा मिळतोय. ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघातील शाळेने राज ठाकरेंच्या भूमिकेला पूर्णपणे पाठिंबा दिला. मोर्चात सर्व पक्षीयांसह सर्व साहित्यिक, कलाकार, तज्ज्ञ, विद्यार्थी आणि शिक्षकांनी देखील सहभागी व्हावं असं आवाहन राज ठाकरेंकडून करण्यात आलंय. तर वरळी इथल्या लिटिल स्टार स्कूलने आज आम्हाला पाठिंबा देत कोणत्याही परिस्थितीत हिंदी सक्ती नको असं म्हटलंय. तर अशी माहिती मनसेचे नेते संतोष धुरी यांनी दिली आहे. तसेच सरकारने शाळांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे हे लक्षात ठेवावं असा इशारा देखील संतोष धुरी यांनी यावेळी दिलाय. मोर्चा काढणे हा त्यांचा अधिकार आहे. मराठी माणसासमोरच्या भूमिका स्पष्ट आहेत. या राज्यात मराठीची सक्ती आहे. भाजप मराठीसाठी कट्टर आहे, मराठीसाठी आग्रही आहे. भाजप आणि केंद्र सरकार यामुळेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय. पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी आहे. का कोणीही गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरवू नये. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं. मराठी भाषा अनिवार्य आहे, हिंदी भाषा ऐच्छिक आहे असं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय.
बघा, मोर्चा काढणं प्रत्येकाचा अधिकार आहे.
एकत्र काढू दे, एकटे करू दे, दुकटे करू दे, तिकटे करू दे, हा त्यांचा प्रश्न आहे. मराठी माणसासमोर आमच्या भूमिका स्पष्ट आहे. या राज्यामध्ये सक्ती कुठली आहे तर ती मराठीचीच आहे. भारतीय जनता पार्टी मराठीसाठी कट्टर आहे. भारतीय जनता पार्टी मराठीची आग्रही आहे. किंबहुना भारतीय जनता पार्टी आणि केंद्र सरकार यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. शैक्षणिक व्यवस्थेमध्ये त्रिभाषा सूत्री हे विद्यार्थ्यांचं हित आहे आणि म्हणून पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून एक हिंदी आहे. आणि म्हणून मी तर म्हणेन ते दोघं किंवा अजून कोणी हे सगळे गैरसमजाचे बळी आहेत. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं, ते म्हणजे मराठी अनिवार्य आहे. हिंदी भाषा सक्ती नाही. हिंदी भाषा ही ऐच्छिक आणि पर्यायी भाषा आहे. आम्ही मराठीचे समर्थक, पण हिंदुस्थानी भाषांचे खुनी नाही.
राज्य सरकारच्या पहिलीपासून मराठी इंग्रजी सोबत हिंदी विषय शिकवण्याच्या निर्णयाच्या समर्थनार्थ आता भाजप नेते देखील सरसावल्याचं पाहायला मिळतात. भाजपच्या विविध नेत्यांकडून हिंदी भाषा शिकवण्याला विरोध करणाऱ्यांना उत्तर देणं सुरू झालंय. तर अमित साटम पुढे म्हणालेत की सामान्य मराठी माणूस यांना सवाल करताय, तुमची मुलं कोणत्या माध्यमाच्या शाळेत शिकली, त्यांनी शाळेमध्ये तसेच कॉलेजमध्ये असताना मराठीला सोडून कोणत्या कोणत्या विषयी भाषा निवडल्या होत्या, या सवालाचा जवाब त्यांनी पहिला द्यावा, नंतर मराठीच्या नावावर राजकारण करावं, असा टोला देखील अमित साटम यांनी लगावलाय.
नमस्कार, मी आमदार अमित साटम. सरकारने वारंवार स्पष्टीकरण देऊनही की कोणत्याही प्रकारची हिंदीची सक्ती नाही, तरीही मराठीच्या नावावरती जे राजकारण करत आहेत, स्वतःचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता जे राजकारण करत आहेत, त्यांना माझा एकच सवाल आहे. राजकारणासाठी मराठी, स्वतःच्या कुटुंबियांकरता इंग्रजी व इतर विदेशी भाषा. आज सामान्य मराठी माणूस यांना सवाल करीत आहे की तुमची मुलं कुठल्या माध्यमाच्या शाळांमध्ये शिकली, ती शाळा आणि कॉलेजमध्ये असताना मराठी सोडून कोणत्या कोणत्या विदेशी भाषा त्यांनी ऑप्ट केल्या होत्या, या सवालाचा जबाब पहिला त्यांनी द्यावा आणि नंतर मराठीच्या नावावरती राजकारण करावं.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. अमरावती जिल्ह्यातील कोंढापूर इथल्या विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आयोजित कार्यक्रमातून राज्य सरकारच्या योजनांबाबत माहिती देताना राज्य सरकारने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयावर बोलताना सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला जाईल अशी माहिती दिली आहे. मात्र लेआउटवाल्यांना, फार्म हाऊसवाल्यांना आणि कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशजांनी एकशे पन्नास कोटींची जमीन शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावानं भेट म्हणून दिली आहे.
तीन एकर जमिनीची किंमत ही एकशे पन्नास कोटी इतकी आहे. तर या प्रकरणी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. दरम्यान शहरातील जागा गिफ्ट ज्यांना देण्यात आली आहे, जावेद रसूल माझे ड्रायव्हर आहेत, परंतु त्यांच्या व्यक्तिगत जीवनाशी माझा कुठलाही संबंध नाहीये, असं आमदार विलास भुमरे यांनी स्पष्ट केलंय. नुकतेच उद्घाटन झालेल्या समृद्धी महामार्गावर भीषण अपघाताची आणखी एक मोठी घटना घडली आहे. नाशिकचे प्रसिद्ध उद्योजक सुनील हेकरे यांचा या अपघातात मृत्यू झाला असून त्यांच्या पत्नी आणि दोन मुलं गंभीर जखमी झालेत. धक्कादायक बाब म्हणजे अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय मदत न मिळाल्यामुळे हेकरे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांकडून करण्यात आलाय. येत्या चोवीस तासांमध्ये नागपूर आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय. यंदा राज्यात वेळेपूर्वीच मान्सूनचं आगमन झालं होतं. सामान्यपणे राज्यात मान्सून सात जूनला दाखल होतो, मात्र यावेळी तब्बल बारा दिवस आधीच म्हणजेच पंचवीस मे रोजीच राज्यात पावसानं एंट्री केली आहे. त्यानंतर तीस मे पर्यंत राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मात्र त्यानंतर पावसात खंड पडला. दरम्यान दहा जून नंतर राज्यात पुन्हा पाऊस झाला आणि त्यानंतर परत खंड पडला. मुंबई वगळता इतर भागांमध्ये अत्यल्प पाऊस झालाय. आता दिलासादायक बाब म्हणजे वीस जून नंतर पावसाचा वेग वाढला असून अनेक भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. विदर्भात जोरदार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आजपासून देवाचे सर्व राजोपचार बंद झाले असल्याने आता देव हे चोवीस तास दर्शनासाठी उभा असणार आहे. त्यामुळे मंदिरही चोवीस तास खुले राहणार असल्याने येणाऱ्या भाविकांना रात्रंदिवस दर्शन घेता येणार आहे. काही दिवसांपूर्वी भाविकांना झटपट दर्शन मिळवून देण्यासाठी समितीने सुरू केलेली टोकन दर्शन व्यवस्था आता यात्रा कालावधी संपेपर्यंत बंद करण्यात आलेली असल्याचे मंदिर समितीसह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. तर यंदाची आषाढी खऱ्या अर्थाने विक्रमी होणार असून आजच देवाच्या दर्शनाची रांग गोपाळपूरचे चौदा पत्रा शेड भरून दूरपर्यंत पोहोचली आहे. तर या गर्दीवरून यंदा आषाढीचे सर्व विक्रम मोडीत निघणार आहेत. कालीधर लापता हा अभिषेक बच्चन यांचा आगामी चित्रपट आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण भोपाळ या शहरात झालं आहे, जे अभिषेक बच्चनचे मातृगृह आहे. चित्रपटात भोपाळसोबतच भोजपूर, सलामतपूर आणि ओरछा यांसारख्या ठिकाणांचं दृश्य देखील दिसणार आहेत. मधुमिता सुंदररामन यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. तर हा चित्रपट चार जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.